मुंबई महानगरपालिकेने तब्बल 125 कोटी रुपयांची तरतूद ही मुंबईमधील नालेसफाई करण्यासाठी केलेली आहे आणि अशातच कंत्राटदारांवर देखील मुंबई महानगरपालिकेची करडी नजर असणार आहे. अर्थातच 31 मे पर्यंत मुंबईमधील सर्व नालेसफाई झाली पाहिजे असे आदेशच मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांनी कंत्राटदारांना दिलेले आहेत. फक्त इथवरच नाही तर AI द्वारे ही संपूर्ण जी आहे नालेसफाई कशी पार पडते यावर करडी नजर ही AIची असणार आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. यासह मुंबई महानगरपालिकेच्या 6व्या मजल्यावर war room देखील स्थापन करण्यात आलेला आहे. आता हे war room नेमकं कसं आहे किंवा AIची ही नालेसफाईंवर कशा प्रकारे जी आहे करडी नजर असणार आहे थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. एकंदरीतच या war room मध्ये AI द्वारे जी आहे कशा प्रकारे नालेसफाई केली जाते याबद्दलचे बारकावे तपासले जाणार आहेत. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे कोट्यवधी रुपयांचं कंत्राट हे नालेसफाईसाठी दिलं जातं, मात्र दरवर्षी पावसामध्ये मुंबईची तुंबई होते आणि संपूर्ण जे आहे अनेक सखल भागांमध्ये पाणी साचण्याचंही सुरुवात होते आणि या मुद्द्यावर अनेकदा मुंबईकर असतील किंवा माध्यमांवर जे आहे मुंबई महानगरपालिकेला धारेवर धरलेलं आहे. मात्र कुठेतरी या संपूर्ण जे आहे प्रकरणावर किंवा पावसामध्ये पाणी साचण्यापासून मुंबईची तुंबई होण्यापासून वाचली जावी यासाठी BMCने एक महत्त्वपूर्ण असं पाऊल उचललेलं आहे. AI द्वारे नालेसफाईंवर नजर असणार आहे. AI द्वारे म्हणजे आपण पाहिलं तर जेव्हा नालेसफाई किंवा नाल्यांमधून गाळ काढला जातो त्यावेळेस त्याचं छायाचित्र यासह चित्रीकरण करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणजे फोटोज आणि व्हिडिओज त्याचे जे आहे काढणं हे कंत्राटदारांना अनिवार्य असणार आहे. इतकंच काय तर जे आपण पाहिलं तर CCTV footage आहे हे देखील बंधनकारक करण्यात आलेलं आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही गाळ काढतात त्याचं सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत चित्रीकरण जे आहे ते BMC मध्ये जाणार आहे आणि वॉर रूममध्ये याची तपासणी देखील केली जाणार आहे. यासह जो गाळ आहे तो काढल्यानंतर त्याचं वजन होतं त्यावेळेस ताडपत्री टाकली जाते, ती ताडपत्री काढून त्याचं जे आहे वजन चेक केलं जाईल असं देखील यावेळेस सांगण्यात आलेलं आहे. अर्थातच वॉर रूममध्ये गेल्यानंतर या CCTVची तपासणी केली जाणार. या CCTV फुटेजमध्ये काही त्रुटी आढळून आल्यास त्या कंत्राटदारांना सांगितल्या जातील आणि त्यामध्ये जे आहे योग्य ते बदल करण्यास देखील सांगितलं जाईल. अर्थातच कुठे जे कमतरता राहिली असेल ती दूर करण्यात यावी असे देखील त्यांना आदेश दिले जातील. मात्र जर आदेश देऊनही किंवा त्यांना जे आहे सूचना देऊनही कंत्राटदार अशा प्रकारचा जो खोडसाळपणा करत असेल किंवा कामचुकारपणा करत असेल तर त्यावर जे आहे ॲक्शन घेतली जाणार असे देखील मुंबई महानगरपालिकेकडून सांगण्यात आलेलं आहे. अर्थातच 31 मे पर्यंत संपूर्ण नालेसफाई झाली पाहिजे असं हे BMC कडून सांगण्यात आलेलं आहे आणि त्यासाठी AI असेल, war room असेल याची देखील जे आहे त्यांनी सोय केलेली आहे. अर्थातच कामचुकारपणा होऊ नये याची खबरदारी मुंबई महानगरपालिकेकडून घेतली जाते. मात्र कुठेतरी कंत्राटदारांनी देखील जी बाब आहे किंवा सजगता आहे, मुंबईची तुंबई होऊ नये यासाठी कुठेतरी जे आहे परिश्रम घेणं किंवा जे कंत्राट मिळालेलं आहे त्यावर काम करणं, योग्य प्रकारे काम करणं हे देखील अनिवार्य आहे आणि मुंबई महानगरपालिकेने ते बंधनकारक केलेलं आहे. SOP त्या संदर्भात जारी केलेली आहे. आता यावर कशा प्रकारे war room स्थापन केल्यानंतर देखील आगामी काळामध्ये ही नालेसफाई पूर्ण होते का व्यवस्थितपणे हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.